आज आपण डोंजा या ठिकाणी, परांडा तालुका डोंजा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर आपल्या कंपनीचे टी सी लीडर आहेत पांडुरंग घोगरे सर, नमस्कार.
नमस्कार सर.
आपण त्यांच्या शेतामध्ये आलोय आणि त्यांच्या शेतामध्ये आपण ऊसाला रिझल्ट दिलेला आहे. असा रिझल्ट आला जबरदस्त, तर त्यांच्या तोंडावर ऐकू घेऊ. सर नमस्कार, आधी ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव पांडुरंग गोगरे, मी राहणार डोंजाचा आहे.
बरं सर, आता हां बोला.
तर मी शेतीच करतो आणि शेती करत करत ही तुमचं म्हणजे आपण माझ्या कंपनीचं मी प्रोडक्ट वापरलं आणि अठराशे चाळीस युरिया आणि ऊस स्पेशल ह्या तिन्ही ह्याच्यात मिक्स करून ही दोन ही दोन बॅगा आणि ग्रोमॅजिक एक.
बरं बरं, काय काय वापरलं तुम्ही? म्हणजे बोहास्त्र आणि ग्रो मॅजिक वापरलं याच्यात तुम्ही.
हां,
तर तुम्हाला हा रिझल्ट काय जाणवला की आता ऊस तुमचा किती महिन्यात?
ही पाच महिन्यात माझा दहा अकरा कुठं बारा कांड्या इथं दहाच्या पुढंच आहे सरासरी.
बर बर
आणि शेजाऱ्याचा ऊसात आणि आपल्या ऊसात दीड ते दोन महिन्याचा फरक आहे.
बर बर,
आणि त्यांच्या ऊसात आणि आपल्या ऊसात कुठं सारखा आहे, कुठं आपला वरी गेला, एवढंच.
येस येस हां. तर आणि त्यांचा ऊस किती कांड्यावर आहे?
त्यांचा ऊस दहा अकरा कांद्यावर, त्यांचा बी दहा कांद्यावरच आहे, दहा किंवा अकरा कांद्यावर, पण आपला आणि त्यांच्या दीड महिन्याचा फरक आहे.
हां हां, दोन दीड ते दोन महिन्याचा फरक आहे.
हम्म
तर चला बघू आधी आपला रिझल्ट ऊस. आणि पेऱ्यात पण आपला ऊस बघा किती जाड झालेला आहे. दाखवू शकता तुम्ही, इकडे पण दाखवा सर, खूप जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. पेऱ्यात ऊस चांगला जबरदस्त झालेला आहे. तिथे दाखवा, खूप जबरदस्त पेरा वगैरे चांगला बनलेला आहे. आणि ऊस बघा खूप जबरदस्त, म्हणजे दहा ते अकरा कांड्यावरती जवळजवळ ऊस गेलेला आहे. आणि ही कसली लागवड केली लागवड केली तुम्ही?
दोनशे पासष्टची लागवड आहे.
बर बर, एक डोळ ही.
एक डोळी लाग नाही, पण आमच्या कोण दाट झालेला आहे,
बर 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 बर, फुटवे पण चांगला आहे.
फुटवा पण चांगला झालेला आहे.
एक कांडी बघा झाला तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा, अकरा ते दहा ते अकरा कांड्यावरती ऊस आहे.
हो, ऊस आहे. हम्म ही फुटवा आहेत बघा आपलं.
आणि फुटवा पण दाखवा सर, खूप जबरदस्त फुटवा लागलेला आहे, बघू शकताय.
हो का, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ दहा फुटवे आहेत एकाच एका डोळ्याला.
दहा फुटवे एका डोळ्याला, हे खूप जबरदस्त आहे. आणि तो पण ऊस शेजारीच आहे, तो पण ऊस आपण बघू. तर चला, तर बघा हा हा ऊस शेजारच्यांचा आहे. आणि जो दीड ते दोन महिने ऊस अगोदरचा असून हा पण ऊस बघा, हा ऊस आणि आपला प्रोडक्ट वापरलेला ऊस सेमच आहे.
एक दोन तीन चार पाच सहा सात सात फूट आहे. आणि ह्याला जर मापायचं म्हणलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ नऊ कांद्यावर ऊस आहे.
बरोबर आहे. आणि दोन महिने अगोदरचा ऊस हा, म्हणजे एवढा जबरदस्त सर दाखवू शकताय इकडं आणि इकडं हाईट मध्ये.
हम्म.
आणि हा वरचा पण ऊस तुमचाच आहे,
तिकडला पण आपलाच आहे ऊस. आणि ही तर फक्त साडेतीन महिन्याचा आहे.
हा पण
ही फक्त साडेतीन महिन्याचा आहे. ह्याला एक दिवस बी जास्त झालेला नाही
बर. ह्याला पण आपला बोहास्त्र आणि ग्रो मॅजिक वापरलेलं आहे.
वापर.
म्हणजे हा तर जवळजवळ आपला त्याच्या हाईटला आल्याने आला ऊस.
हम्म.
त्याला पण फुटवे चांगले लागले. तर तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता किंवा आपल्या प्रोडक्ट बद्दल काय माहिती देऊ शकता?
शंभर टक्के लोकांनी घेतलं पाहिजे, वापरलं पाहिजे. हे ज्यापासनं फायदा तर आहेत. आता लोक पण विचारतात काय टाकलंय काय टाकलंय.
बर बर बर.
म्हणत असतो बाबा मी आमच्या माझ्या कंपनीत मी काम करतोय, मी त्याच्यातलं घेतोय टाकतोय.
हम्म हम्म. बर. आता ते
आधी आधी वर मी घेणार आणि मग लोकांना सांगणार, असं माझं म्हणणं होतं.
बरोबर आहे, बरोबर.
ती मला
म्हणजे आता ते शेजारचे तुम्हाला म्हणायला लागले की बाबा आम्ही पण एक दोन एकराला वापरून बघू आता, म्हणजे जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे.
हो वापरून बघू.
धन्यवाद.